ठीक आहे, चला.
अमित शहानी सांगितलं की पुढचे तीस वर्ष भाजपची सत्ता
पुढचे तीस वर्ष भाजपची सत्ता असेल असं अमित शहा म्हणाले.
टिकायला हवी, यासाठी सगळ्यांनी काम.
नाही, त्यांचा त्यांचा बरोबर आहे की त्यांच्या मनापासून ते बोलू लागले, परंतु लोकशाहीमध्ये जेव्हापर्यंत लोक लोकांच्या नेत्याच्या सोबत आहे, जोपर्यंत खासदार ज्या पक्षाचे जास्त निवडून येतात, आणि मला वाटतं का अजून अनेक वर्ष त्यांची सत्ता राहणार, यामध्ये काही नाही. आम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी राहणार आणि त्यांच्यामुळं आमचाही फायदा होणार. ते जे बोलले महाराष्ट्रामध्ये बी तीस वर्ष हे एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री राहतील.
ठीक आहे.
चोवीस ला दोन हजार चोवीस ला
नाही, नाही. जे सहा टर्म Abdul Sattar वेगळं वेगळं हे पाहतात, तर ह्यावेळेस हवा कुठली आहे?
हे पहा, हवा आता सांगता येत नाही, हवा मी पाहत नाही, माणसं पाहून, पार्टी पाहून निर्णय घेतो.
हवा पाहून तुम्ही
आणि विशेषतः मी निर्णय घेताना माझ्या मतदारसंघाचा विकास, शेतकरी, शेतमजूर, दलित, पीडित माणसाला जो पक्ष मदत करतो त्या पक्षाला मी मानणारा कार्यकर्ता आहे. मी काही फार माझ्या मतदारसंघात तीन लाख वीस हजार हिंदू बांधव राहतात, पन्नास हजार मुसलमान आहे, तरी मी पंचवीस वर्षापासून सातत्याने निवडून येतोय. याचा गुणधर्मच आता यांनी जे सांगितलं की ते गुण माझ्यामध्ये आहे. सर्वधर्मीय, सर्व जातीय, सर्व संत, महंत, साधू, त्यानंतर मौलाना, त्यानंतर भंतेजी, कोणत्याही छोटा समाजाचाही तो धर्मगुरू असेल त्याचाही मी सन्मान करतो.
मग हवा हवा चेंज होती का?
भाजप म्हणते साहेब,
हवा चेंज होती का मग?
अजून हवा चेंज होण्याचं वातावरण नाहीये. आज पुण्यामध्ये गार थंड वातावरण चालू आहे, त्याच्यामध्ये गरम करू नका.
साहेब ऐका ना साहेब, सगळ्यांकडून खासदारकीचे जे काय आकडे सांगितले जातात, भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात चाळीस प्लस आम्ही खासदार जिंकलो, तुम्हाला काय वाटतंय महाराष्ट्रात?
मला वाटतं महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.